Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
आदिवासी दिनानिमित्त वासरे खोंड्यातून कर्जत शहरात बाईक रॅली. जागतिक आदिवा- आदिवासी दिनानिमित्त वासरे खोंडा समन्वयक समितीच्या वतीने आज कर्जत शहरातून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आले. मूळगाव तर्फे वासरे येथून सुरू झालेली ही रॅली कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकांना अभिवादन करून पुन्हा वासरे खोंड्यातील सर्व आदिवासी वाड्यांमध्ये भेटी देत मूळगाव येथे समारोपास आली. यंदाचे रॅलीचे हे दुसरे वर्ष आहे. रॅली दरम्यान एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान या घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. डीजेच्या तालावर बाईक रॅली आणि उत्साहात निघालेल्या या मिरवणुकीत मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले होते. यावेळी सोमनाथ वाघमारे यांनी भाषणातून आदिवासी समाजाबद्दल अभिमान व्यक्त केला. ते म्हणाले, आदिवासी म्हणजे या भूमीवर प्राचीन काळापासून वास्तव्यास असलेला जल, जंगल, जमीन यांचे रक्षण करणारा समाज. आदिवासी दिन साजरा करण्यामागे उद्देश हा आहे की या समाजाला मुख्य प्रवाहात आणणे. नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून हा दिन जागतिक स्तरावर साजरा केला जात आहे.
एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, आदिवासी दिनाचा. आज दरवर्षीप्रमाणे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन वासरे खोंडा समन्वय समिती यांच्या विद्यमाने कर्जत तालुक्यात साजरी होत आहे. आदिवासी म्हणजे या भूतलावर आधीपासून वास्तव असलेला म्हणजे आदिवासी, म्हणजे आदिवासी आधीपासून राहणारा त्याला आदिवासी बोललं जातात. ज्याने निसर्गाचं रक्षण केलं, त्यामध्ये जल, जंगल, जमीन याचं रक्षण आमच्या आदिवासींनी केलं आणि तेच संयुक्त महाराष्ट्र संघ यांनी दखल घेऊन की बाबा हे कुठेतरी बॅकफुटवर आहेत, यांना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे, या उद्देशाने एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी नऊ ऑगस्ट या तारखेला त्यांनी ठरवलं की यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हा आदिवासी दिन साजरा केला जातो. आणि यासाठी जर बघितलं तर जेव्हा जेव्हा आदिवासी समाजावर अन्याय झाला तेव्हा तेव्हा राघोजी भांगरे असतील, आमचे नागाबाबा माधव कातकरी असतील, त्यानंतर बिरसा मुंडा असतील, तंटेमामा भील असतील, असे क्रांतिकारक घडले आणि त्यांनी खरोखर आदिवासीसाठी एक उत्तम असं कार्य केलं आणि त्यांचीच परंपरा आम्ही जपत आहोत. आणि दरवर्षीप्रमाणे हा जी निसर्गाची देणगी आदिवासींनी राखली ती निसर्गाची देणगी हा आदिवासी आज दिन साजरा करतो. त्यांच्या कला असतील, त्यांची चित्रकला असेल, शिल्पकला असेल, नृत्यकला असेल, ते आदिवासी जपण्याचं काम हा आदिवासी आज करतोय. आणि खरोखरच आज आदिवासी दिनाच्या माझ्या सर्व बांधवांना मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो. जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.